काय आपल्या आंदोलनाची पार्श्वभूमी?
अ, मी बलभीम नामदेव असं माझं नाव आहे. आंदोलनाची प्रसि अ, आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की भीमा उत्तम चव्हाणची पत्नी कल्पना चव्हाण आणि अ, देवीदास राजाराम चव्हाण यांचे अनैतिक संबंध चार पाच वर्ष चालू होते. या अनैतिक अनैतिक संबंधातून जी हत्या झाली, त्यापूर्वी सुद्धा हत्या जीव घेणे हल्ला पहिले झाला होता, परंतु अ, आता तांत्रिक पद्धतीमध्ये त्याची फाशी घेऊन मेला म्हणून डॉक्टरचा पीएम रिपोर्ट असल्यामुळे पोलिसांनी तूर्त तीनशे सहा नवीन प्रणाली प्रणालीप्रमाणे गुन्हा दाखल केला. परंतु याच्यात असं आमचं आणि या लोकांच्या सांगण्यावरून आणि यांच्याकडून माहिती घेतल्यावरून असं मला स्पष्ट वाटते की खून नसून याची हत्या आहे. तर फाशी घेतली असेल तर आमचं पहिलं म्हणणं असं आहे की ह्याला फाशी कोणा दिली, का ह्याने स्वतः घेतली, स्वतः घेतली तर मग ह्याला फासावरच का ठेवलं नाही? दुसरा मुद्दा, तो घरी आणि एक मुलगी आहे, ती मुलगी म्हणत होती की मारत असताना ती आंटी त्याच्या छातीवर बसली होती आणि दुसरे कोण दोन माणसं होती, तिचे आम्हाला पाय दिसले. पुन्हा ती आंटी दारात आली, तिने आम्हाला चापट मारली, दार लावून घेतलं, ते लेकर बाहेर आले. दुसरा मुद्दा, मग तो भुईवर असताना छातीवर बसली होती, फाशी घेतल्यावर भुईवर असताना छातीवरती का बसली? तिसरा मुद्दा आहे, तो ज्यावेळेस त्याला त्यांनी पलंगावर टाकलं त्यावेळेस सविता मनाच्या बाई महिलेला त्या, त्या कल्पनाने सांगितले की त्यांना काहीतरी झाले, ते बोलत नाहीत, अंग चनपडले, गाई गडबडीतून सांगितलं, ती गेली, ते पलंगावर होता. मग फाशी घेतली तर पलंगावर कसा होता? मग त्यांनी का पलंगावर फाशी घेतली का घरात घेतली का बाहेर घेतली? त्याच्यापेक्षा एक सर्वात महत्वाचा मुद्दा, फाशी घेतली असेल याला काढलं कोण, हा महत्वाचा आहे. काढण्याचा अधिकार आहे का त्यांना? म्हणून सगळे ही संशयास्पद बाबीची चौकशी स्वयंस्पष्ट आणि निष्पाप मनाने व्हायला पाहिजे. आणि पहिलं हा संशयास्पद प्रकरणामध्ये तीनशे दोन दाखल गुन्हा दाखल करून संशयित लोक ताब्यात घेऊन हे प्रकरणाचा उलगडा झाला पाहिजे. यासाठी मी काल बायपास वर्षवणीपासून माननीय मंत्री महोदयाच्या कार्यालयापर्यंत महात्मा गांधी कॉलेजजवळ लोटांगण आंदोलन घेत गेलं आणि माझ्या ठरल्याप्रमाणे निवेदनाप्रमाणे मी आमरण उपोषणाला उपोषणाला बसलोय. न्याय मिळेल, न्यायाची अपेक्षा करतोय, एवढं माझं सांग.
माझं नातू अ, भीमा उत्तम चव्हाण ही मयत झालेला आहे. ही कशामुळे झालं? त्यांना फाशी दिली अशी सांगण्यात आलं, पण फाशी दिली कोण? याची फाशी सोडवली कोण? पलंगावर घेतलं कोण? खाली उतरले कोण? आणि ऑटोत घेतलं कोण? आणि त्याला बोलवलं कोण? ज्यावेळेस आणले इकडं हॉस्पिटलला त्यावेळेस मृत अवस्थेत आणलेलं आहे. पुढील इलाजासाठी दत्ता हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो.
तिथून मग डॉक्टरना सांगितले गेले म्हणून. मग तिथून परत ग्रामीण रुग्णालय अहमदपूर ह्या ठिकाणी आणले त्यांना. आणल्याच्या नंतर डॉक्टरना डिक्लेअर केले की हा मरत अवस्थेत आलेला आहे म्हणून त्यांचा इलाज काही नाही. नंतर आम्ही पीएम साठी इथं ठेवल्या. डॉक्टरना सिद्ध केले किंवा फाशी आहे, पण फाशी दिली कोण याचा निर्णय अति तात्काळ मिळावा आणि एका माणसानेही केलेलं नाही, एक दोन माणसांनाही केलेलं आहे त्याचं नियोजन, तरी त्यांना शिक्षा मिळावी ही आमची नम्र विनंती आहे. तसंच मागे एक वेळेस सुद्धा बावीस मध्ये त्यांची घटना झालेली आहे, आणखी घटना होऊ नये आणि ह्या लोकांना न्याय मिळावा ही माझी नम्र विनंती आहे.
काय झालं होतं, तुमची काय मागणी?
कल्पना आलती माझ्याकडं भाऊ, तर ताई म्हणली तुझ्या भाऊला काय झालं की काय नाही की पळत ये म्हणली मला. तर मी पळत गेली काय झालं म्हणून. तर भाऊ पलंगावरच झोपलेला होतं, पलंगावर झोपलेलं होतं. तर मी म्हणली भाऊ काय झालं बोल की. तर भाऊ भाऊ काय बोलत नव्हतं काय नाही. मग म्हणली तर त्याचीच बायको म्हणली कल्पना, ताई म्हणली खाली उतर म्हणली, तुझ्या देराला काय झालं की खाली उतर म्हणली. मी उतरली खाली.
त्यांचं चार पाच वर्षापासून संबंध होतं भीम देवीदास राजाराम चव्हाण आणि कल्पना भीम चव्हाण. तरी आम्ही भाऊभावकीचा संबंध आहे, आजच्या उद्या काहीतरी होईल म्हणून मंद होतं. आणि कधी आमच्या घराच्या पाठीमागे आयुष्यात फिरत नव्हतं, पण त्या दिवशी मी स्वतः होतो तिथं. तेव्हा त्यानं सुमार बाराच्या सुमारास ते ट्रॅक्टर वगैरे लावत होतं आणि तिथं घराच्या आसपास होतं. तेवढ्यात मी शेतामध्ये गेलं आणि शेतामध्ये जात असताना एका तासाच्या आत कळालं की असं असं घटना घडली. तेव्हापासून परत आल्यानंतर मी घरी आल्यानंतर समजा माहिती घराची माहिती घेतली, तेव्हा तिथं साडी नव्हती, नाहीतर फाशीचं कोणतं नव्हतं. माझ्या डोसक्याला लागत होतं तर दहा बाय दहाची रूम आहे, त्या रूमाच्या बाबतीत असं कोणतंच असं नव्हतं की तिथं फाशी घेण्यासारखं काहीच नव्हतं. तरी त्यांना लहान लहान लेकरांना आम्हाला माहिती दिली की ते काकूच्या वरी छातीवर बसली होती. त्याच्यानंतर एक माणूस दाराआड पाय दिसली आम्हाला, तेव्हा आम्ही पळत येण्याच्या सुमारास होतं, तेव्हा काकूने दार लावली आम्हाला, चापट आणून बाहेर बाहेर इतका आहे म्हणून बाहेर वाट लावली. नंतर आम्ही पळालो. आम्ही पळाल्यानंतर त्यानं मग दुसऱ्याला बोलिली त्यानं माझी भावाची बायकोला. त्याच्यानंतर ते आल्यानंतर त्यानं बेसूद होत अवस्थेत त्यांना विचारपूस केली, तर त्यानं सरळ सरळ उत्तर दिली की आम- काय झालं की काय नाही की फाशीचा विषयच काढले नव्हती त्यांना. त्यानं जर फाशी घेतला असता तर फाशीचा विषय आला असता तिथं, पण तिथं फाशी घेतलेली विषयच नव्हतं. तो स्वतः त्यानं सांगितली की काय झालं तुझ्या बाबा ह्याला काय नाही मला माहित नाही आणि ह्याला असं असं झटका असं असं सांगितल्यावर त्यानं पलंगावर होतं. आता लेकरांना सांगितली खाल्ले होत खाली होती, खाली तात्या खाली खाली झोपलेलं होतं. त्या अं, चुलती म्हणजे कल्पनानं त्याच्या छातीवर बसून आणि एक प्रियकर कोण असं नाही तर त्याच्या बाबतीत कोणी असं ते आम्हाला माहित नाही तेवढं, पण त्याचे पाय दिसले. पाय दिसल्यानंतर ते खालचं वरी कसं गेलं वरी. आणि नंतर भावाची पत्नी येऊन त्याला वरी पलंगावर असं बसलेली जो व्यवस्थित बघितली. नंतर त्याला पुचात केलं तर काही बोललं नाही, काही चाललं नाही. तशा प्रकारे ते करणार. आम्हाला न्याय पाहिजे. आणि तीनशे पोलीस अधिकारी आज सतरा अठरा दिवस झाले आम्हाला करतो, आम्हाला काहीतरी बोल देत देत इथपर्यंत आणलेत.
पोलिसांनी काय म्हणले?
आम्हाला कोणत्या गोष्टीचं आम्हाला आतापर्यंत काहीच माहिती दिली नाही. आणि तो पोलीस कुठं आम्हाला चौकशी कुठं आढळलेला नाहीत आणि आम्हाला खरं ते आणखी त्यांना स्पष्ट केले नाहीत. त्याच्यामुळं आम्हाला त्याच्यामध्ये त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळावा त्यासाठी आमचं उपोषण जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटत नाही. आमचा जीव जरी गेले तर चालेल.